नमस्कार मंडळी, पालक म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, मुलं तर अजिबात खात नाहीत. मग असा काहीतरी वेगळा हटके पालकचा पदार्थ बनवला की सगळेच अगदी आवडीने खातात. असाच आज आपण पालकचा वेगळा नवीन पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी एक जुडी पालक घेतला. पालक स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे, हे बघा. तर सर्वात अगोदर हा पालक आपण शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पालक घालून घेऊया. तर इथे आपला पालक कढईमध्ये घालून झालेला आहे. तर हा पालक आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर दोनच मिनिटं फक्त याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे दोन मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला पालक छान असा मौसूद शिजलेला आहे, हे बघा. आता याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे याची शिजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबेल आणि आपला पालक छान असा हिरवागार राहील. पालक आपला थंड पाण्यात काढून झाल्यानंतर पालक शिजलेलं जे हे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं नाहीये, याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. तर इथे आपला पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला छान असा घट्ट पिळून याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पालक आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पालकची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे, हे बघा. आता ही अर्धी पेस्ट आपल्याला एका वाटीमध्ये काढायची आहे आणि अर्धी पेस्ट आपल्याला अशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धी पेस्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच ठेवलेली आहे आणि अर्धी पेस्ट मी इथे वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे. आपण आता ही वाटी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आणि अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. आता ही देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पालकची पेस्ट काढलेली वाटी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला धने जिरे पूड घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढं बेसन पीठ घालायचंय आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालतीये. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ यात घालायचंय. छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपला बेसन पिठाचा गोळा तयार झालेला आहे. मला साधारण सव्वा वाटी बेसन पीठ लागलेला आहे हा गोळा तयार करण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचंय आणि याला मौसूद असं मळून घ्यायचंय. याला छान मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर आपल्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला बोट बुडून याला होल पाडून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला होल पाडून घ्यायचंय. आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. इथे आपला गोळा तयार झाला की लगेच आपण याला चाळणीमध्ये ठेवून घेऊया. तर इथे चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलं होतं. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोळे दहा ते बारा मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे छान असे वाफवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि हे गोळे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर एक मोठी वेलची घालायची आहे. नंतर एक स्टारफूल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे आपलं छान फुललं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्सरवरती केलेली टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला एक मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे आणि आपली ही टोमॅटोची पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचं आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. तर एक चमचा किचन किंग मसाला यात घालायचा आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी पालक शिजलेलं पाणी यामध्ये घालतीये. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे आपला मसाला छान असा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे पालकचे वडे किंवा गोळे यामध्ये घालायचे. हे छान असं एकजीव करून घेऊया.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोळे पाच मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर चमच्याने ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ही छान मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली वेगळी हटके अशी पालक गोळे किंवा पालक वड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.